तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलोय मी नाशिकमधील झपाट्याने विकसित होणारा औद्योगिक परिसर म्हणजेच दिंडोरी तालुका आणि या दिंडोरी तालुक्यामध्येच असलेल्या तळेगाव अकरारे शिवारामध्ये आज आपल्याकडे आहेत हे Recidential plot, जे तुम्हाला म्हटलो की औद्योगिकरित्या झपाट्याने विकसित होणारा परिसर का म्हटलो, याची पूर्ण माहिती आज आपण पुढे बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा प्रोजेक्ट आपल्यासाठी आणलेला आहे राधे प्रॉपर्टीज आणि बिल्डर्सनी. या ठिकाणी हा संपूर्ण प्रोजेक्ट आपल्याला 33 एकरमध्ये बघायला मिळतो, ज्यामध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल दोघंही प्लॉट उपलब्ध आहेत. आणि या प्रोजेक्टच्या सुरुवातीलाच इथे आपल्याला एक सुंदरसं आकर्षक मोठं मेन एंट्रन्स गेट बघायला मिळणार आहे. बाकी आता आतमधून देखील बघूया. अकरारे हा असा परिसर आहे ना, ज्याच्या आजूबाजूला बरेचसे मोठे मोठे उद्योगधंदे चालू झालेले आहेत, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे फार्मास्युटिकल आहेत, इलेक्ट्रिकल आहेत, ऑटोमोबाईल आहेत आणि IT यासारखे बरेचसे उद्योग त्यांचे कंस्ट्रक्शन ते चालू झालेले आहेत. आणि नामांकित कंपन्या ज्या आहेत म्हणजे रिलायन्स आहेत, इंडियन ऑइल आहे, ग्लॅनमार्क आहेत, व्हॅले ग्लास असे बरेचसे कंपन्यांचे कंस्ट्रक्शन या परिसराच्या आजूबाजूला सुरू झालेले आहेत. आणि औद्योगिकरण आलं तर वसाहत तर येतेच ना, तर त्याचमुळे आजचा आपला हा प्रोजेक्ट आहे ज्या ठिकाणी आपल्याला 75 वारापासून प्लॉट बघायला मिळतात. आणि बाकी आपल्या प्रोजेक्टच्या जवळपास मेन मेन हायवे देखील आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे चेन्नई सुरत हायवे आणि त्यासोबतच नाशिककडे येणारा नाशिक दिंडोरी रोड देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. बाकी या प्रोजेक्टपासून नाशिक एअरपोर्ट हे देखील 11 किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि त्याचमुळे इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये पण चांगली वाढ झालेली आहे. जसे हे औद्योगिक क्षेत्र आपल्या या प्रोजेक्टच्या जवळ आहे ना, त्यासोबतच आध्यात्मिक केंद्र देखील जवळ आहे, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेले देवी सप्तशृंगीचं मंदिर हे देखील आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्यासोबतच स्वामी समर्थ सेवा केंद्र देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम देखील आपल्या प्रोजेक्टपासून जवळच कन्स्ट्रक्ट होत आहे. बाकी आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा ॲम्युनिटीज मिळतात, ज्यामध्ये ग्रीन जिम आहेत, जॉगिंग ट्रॅक आहेत, मंदिर देखील असणार आहे आणि त्यासोबत शाळा देखील असणार आहे. बाकी रोड आपला पक्के WBM road देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केले जाणार आहे. तर असा आहे संपूर्ण हा अकरारे परिसरातील लेआउट. 33 एकरचा लेआउट आहे, ज्यामध्ये आपल्याला 75 वारापासून प्लॉट बघायला मिळतात आणि प्राइसिंग स्टार्ट होते 8,25,000 पासून. लोकेशन आहे दिंडोरीचं, म्हणजे दिंडोरीपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आणि त्यासोबतच नाशिकपासून फक्त 22 किलोमीटर अंतरावर.
तुम्हाला जर या लेआउटची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा हा लेआउटचा संपूर्ण प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.